मंत्रिमंडळ विस्ताराबाबत मोदी शाहांना माहिती आहे असं दानवेंनी म्हटलंय. Ambadas Danve यांनी ही टीका केली आहे. हनुमान मंदिराला धक्का लागता कामा नये असं सुद्धा Ambadas Danve यांनी वक्तव्य केलं आहे.
तर बिलकुल असं जर 80 वर्ष जुनं मंदिर असेल त्याला धक्का लागता कामा नये. ही भूमिका शिवसेनेने घेतली. काल माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितलेली. मला वाटतं या भूमिकेशी आम्ही सगळे ठाम राहू, कारण इकडे सरकार हिंदुत्ववादी म्हणता आणि मंदिरावर जर हातोडा पाडण्याचं काम करत असेल तर ते चुकीचं आहे. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांकडे कोणत्याही खात्याचा कारभार नाही,
हम्म.
अशा पद्धतीने या राज्याचा कारभार चालू आहे.
हम्म.
मंत्रिमंडळाचा विस्तार 8 तारखेला होईल, 7 तारखेला होईल, 12 तारखेला होईल, 13 तारखेला होईल, 14 तारखेला होईल. आज 14 तारीख आलेली आहे, आता 15ला होणार असं म्हणतात.
हम्म.
खरं काय खोटं काय आता देवाला माहीत म्हणण्यापेक्षा मोदी आणि शहांना माहीत.